नमस्कार मंडळी, भूपेश कुरुडे व्लॉग चॅनलमध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. मंडळी, आज आपण आलेलो आहोत माळेगाव यात्रा या ठिकाणी. दक्षिण भारतातली सर्वात मोठी ग्रामीण यात्रा म्हणून या माळेगाव यात्रेला ओळखले जाते. ही माळेगाव यात्रा महाराष्ट्रातील सर्वात मोठी ग्रामीण यात्रा म्हणून ओळखली जाते. हे माळेगाव महाराष्ट्रातील नांदेड जिल्ह्यात लोहा तालुक्यात आहे. नांदेड लातूर रस्त्यावर अहमदपूर ते लोहा च्या मध्ये हे माळेगाव येतं. सर्वप्रथम आपण दर्शन करूया. आपण मंदिरात प्रवेश करत आहोत. यात्रा तर पाहूयात, त्या अगोदर दर्शन महत्वाचं. सर्वप्रथम आपण दर्शन करूयात. आज चाललो आहोत आपण कमानीमधून प्रवेश करत आहोत. यात्रेला आजपासूनच सुरुवात झालेली आहे. 7 दिवस ही यात्रा चालते. पाहू शकतो आपण हा मंदिराचा कळस. कळस दर्शन फार महत्वाचे मानले जाते. पहिला दिवस असल्यामुळं आज गर्दी फार कमी आहे, पण इथून गर्दी फार असते, दर्शन देखील होत नाहीये. आज देखील आपलं दर्शन होईल याची गॅरंटी कमीच आहे. तरी पाहूयात काय होतं ते. सुरुवातीला पाहतो इथंही भंडारा उधळला जातो. पूर्वीचे जुने आहेत. दर्शनाच्या रांगेला आपण लागलेला आहोत. पाहत आहोत आपण मंदिरातला मधला भाग थोडा दिसत आहे. दर्शनासाठी रांग लागलेली आहे. एळकोट एळकोट जय मल्हारचा जयघोष आपल्याला पाहायला भेटत आहे. सर्वत्र भंडारा उधळत आहे. आपण प्रवेश करत आहोत मंदिरात. हे पाहू शकतो आपण खंडेरायाची मूर्ती. जास्त वेळ आपल्याला इथे थांबता येत नाहीये, गर्दी असल्यामुळं दर्शन घेण्याचा आम्ही जास्त बघा. हे कोटंब मानलं जातं, कोटंब भरलं जातं इथं. प्रत्येक येणारे भाविक कोटंबे भरतात आणि हा प्रसाद वगैरे असतो. कळस दर्शन पुन्हा एकदा घ्या. ते भंडारा आणि खोबरं फार उधळले जातात या यात्रेमध्ये. मंदिराचा भाग आपण पाहत आहोत.
खूप सुंदर असं मंदिर बांधलेलं आहे. 300-350 वर्षाची परंपरा या मंदिराला लाभलेली आहे. 300 वर्षापासून कंटिन्यू यात्रा आजपर्यंत चालू आहे. पाहू शकतो आपण मंदिरामध्ये चाबूक मारून घेण्याची पण प्रथा आहे इथं. लागत देखील नाही तो चाबूक त्यांना. जुनी पारंपरिक मूर्ती आहे, त्यांचे पण इथं पूजन केलं जातं. पाहू शकतो आपण. इथं पण कुटुंबीय दिसत आहेत आपल्याला. मंदिराच्या पाठीमागचा भाग आहे. इथून पण काही जण प्रवेश करतात, इथून पण दर्शन दिलं जातं. पारंपरिक वाद्य गीत आपल्याला इथं ऐकायला भेटतात, पाहायला भेटतात. प्रत्येक भाविक इथे कुटुंबीय भरले जातात, दर्शन घेतात. कुटुंबाचा मान फार महत्त्वाचा असतो इथं. मंदिराच्या बाहेर आपण येत आहोत. यात्रेमधले स्टॉल आपण पाहूया थोडे थोडे. आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण दाखवू शकत नाही, आपण याचे 2-3 पार्ट करूयात. आज पहिला पार्ट दाखवतो मी तुम्हाला. एळकोट एळकोट जय मल्हार. ते घोंगडे, प्रत्येक प्रकारचे घोंगडे आपल्याला पाहायला भेटत असतात. कुठंच तुम्हाला भेटणार नाहीत, ते माळेगावमध्ये भेटत असतात. माळेगावला म्हणतात सर्व काही भेटत असते, सर्व काही. पूर्वी यात्रा 3 महिन्याची राहत होती, पण कालांतराने कमी होत होत 2 महिने, 1 महिने होत 15 दिवस झाली. 15 दिवसाची यात्रा 7-8 दिवस यात्रा चालत असते. मित्रांनो, या यात्रेमध्ये 7-8 दिवस जे कार्यक्रम चालतात ते थोडक्यात तुम्हाला सांगतो. पहिल्या दिवशी म्हणजे आज खंडेरायाचा पालखी सोहळा असतो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी पारंपरिक पशुप्रदर्शन असतं. त्यानंतर भव्य कुस्त्या असतात. लांबून लांबून कुस्तीपटू इथे येत असतात. त्यानंतर चौथ्या दिवशी लावणी महोत्सव असतो. त्यानंतर पारंपरिक कला महोत्सवाचं आयोजन केलं जातं. त्यानंतर शेवटच्या दिवशी बैलगाडी शर्यत असते.
मित्रांनो, इथे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून तर भाविक येतच असतात, पण महाराष्ट्राच्या बाहेरचेही, इतर राज्याचेही भाविक आपल्याला इथं आलेले दिसतात. सर्व काही भेटत असतं इथं. पाहू शकतो आपण, माळेगाव यात्रा सर्वात मोठी यात्रा, ग्रामीण यात्रा म्हणून ओळखली जाते दक्षिण भारतातील. एकदा तरी या यात्रेला भाविकांनी यावं असं म्हणतात. सर्व काही भेटत असतं इथं. लेकराच्या खेळण्यापासून, मोठ्या माणसापासून, स्त्रियापासून सर्व.